नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत कोल्हापूर शहरातील 150 वर्षापूर्वीच्या पाणीपुरवठा करण्यासाठी बांधण्यात आलेल्या पाण्याचा खजिना ह्या वास्तूला. कोल्हापूर शहराच्या दक्षिण भागातील कात्यायनी डोंगराच्या पायथ्याला असलेल्या पाण्याचा प्रवाहाचा उपयोग करून 1873 साली कळंबा येथे एक बांध घालून तलाव बांधण्यात आला. त्यास कळंबा तलाव असे म्हणतात. सन 1877च्या दरम्यान ह्याच कळंबा तलावातील पाणी बंधाऱ्यातून दगडी पाटाद्वारे वर्तुळाकार दगडी हौदामध्ये आणण्यात आले. त्यास पाण्याचा खजिना असे म्हणतात.
नमस्कार मंडळी, आता आपण आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये पाण्याचा खजाना, पाण्याचा खजिना म्हणतात ती आता आपण बघायला आलो आहे. आणि ही जे 1877मधलं बांधकाम कंप्लीट झालेलं आहे. कळंब्याच्या तलावातून पाटामार्गे पाणी आणून ह्या सोडलेलं आहे.
ह्या दगडी बांधकाम असलेल्या पाण्याचा खजिना ह्या ठिकाणी पाण्याचा साठा करून ते पाणी पूर्ण शहराला पुरवले जात होते. हे बांधकाम कोल्हापूरचे चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकाळात royal engineer major Walter Duckett यांच्या देखरेखीखाली झाले. कोल्हापूरच्या अंबाबाईवर श्रद्धा असणाऱ्या पुण्याच्या बाबूराव केशव ठाकूर यांनी ह्या कामासाठी 3 लाख रुपयाची मदत केल्याचा उल्लेख इथल्या शिलालेखावरती आहे. सध्याच्या घडीला पूर्वीच्या दगडी पाठाद्वारे पाणी येत नसले तरी आजही या पाण्याचा खजिना अगदी सुस्थितीत आहे. आजही यामध्ये पाणी साठवले जाते. मित्रांनो, हा कोल्हापुरातील ऐतिहासिक पाण्याचा खजिना आपणास कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंना पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.